दिवाळी झाली की थंडी सुरू होण्याचे संकेत मिळतात, पण अजूनही ढगाळ हवामान आणि पाऊस काही संपत नाहीये. हवामान खात्याचा अंदाज बरोबर ठरवत गुरुवारी रात्री Kolhapur जिल्ह्यात काही ठिकाणी पाऊस झाला, तर आजही ढगाळ हवामानासह सायंकाळी पावसाच्या सरी कोसळल्या. हवामान खात्याच्या अंदाजानुसार शनिवारी सुद्धा पावसाची शक्यता आहे. एकीकडे ढगाळ हवामानामुळे सरासरी तापमानात वाढ झाली आहे, तर दुसरीकडे या पावसामुळे शेती पिकांचंही नुकसान होत आहे. भारतीय हवामान विभागानं Kolhapur सह राज्यातील 8 जिल्ह्यांना 2 दिवसांचा येलो अलर्ट दिलाय. हवामान खात्याचा अंदाज अचूक ठरवत गुरुवारी सायंकाळनंतर आणि रात्री उशिरापर्यंत मध्यम ते तीव्र स्वरूपाचा पाऊस झाला. Kolhapur जिल्ह्यात panhala, शाहूवाडी, इचलकरंजी, चंदगड या भागात गुरुवारी रात्री पावसाच्या मध्यम सरी कोसळल्या. शहरातही हलका पाऊस झाला. तर आज सकाळपासून अधूनमधून ऊन आणि बराच काळ ढगाळ हवामान होतं. त्यामुळं किमान तापमानात 2 ते 3 अंश सेल्सिअसची वाढ झाली आहे. आज दुपारपर्यंत अचानक आभाळ भरून आला आणि काही काळ तुरळक पाऊस झाला. शहरात पावसाचा फारसा जोर नव्हता, पण जिल्ह्याच्या 4 तालुक्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. शनिवारी सुद्धा रत्नागिरी, सिंधुदुर्ग, Kolhapur, सातारा, सांगली जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. रविवारपर्यंत राज्यात अंशतः ढगाळ वातावरण राहणार असून तापमान 33 ते 34 अंशांपर्यंत राहील. त्यानंतर राज्यातील हवामान कोरडं होईल आणि थंडीला सुरुवात होईल असा अंदाज आहे.